नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत सोनचाफ्याचे झाड. तर हे बघा, माझं जुनंच झाड आहे सोनचाफ्याचं. तर भरपूर प्रमाणात कळ्या फुलं आलेले आहेत. तर मागे याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. मागे कुंडीमध्ये कुंडीच खराब झालेली होती, त्याच्यामुळे त्याला मी नवीन कुंडीमध्ये रिपोर्ट केलं. हे बघा, बघू शकता, ही मोठी कुंडी घेतली मी आणि त्याच्यात ते रिपोर्ट केलं. तर छान तिथं पण ते ॲडजस्ट झालं. तर बघा त्याचा किती बेस किती छान आहे. तर मग ते याच्यात पण याचा कुंडीमध्ये पण ॲडजस्ट झालं ते, आणि परत वाढ झाली त्याची. आणि परत नवीन जेवढ्या फांद्या आल्या ना तेवढ्या पूर्ण कळ्या आलेल्या आहेत. बघा, बघू शकता, तेच झाड आहे माझं जुनं. तर नवीन त्याला रिपोर्ट केलं मी आणि नवीन मग भरपूर प्रमाणात इतक्या फांद्या येऊन फुलं आले त्याला. तर मग मला तुम्हाला ते दाखवायचं होतं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर जुने व्हिडिओ बघितलेले असतील तर तुम्हाला ते लक्षात येईल की मी मागे दाखवलेलं होतं की कुंडी फुटून गेलेली होती पूर्ण. तर त्या कुंडीमधून काढून ह्या कुंडीत मी रिपोर्ट केलं, तरी पण छान वाढ झाली त्याची, ॲडजस्ट झालं ते झाड. तर मैत्रिणींनो, तुम्ही आता नर्सरीमधून आणू शकता हे झाड, छान असतं, छान सुगंध येतो त्या फुलांचा. आपल्याला रोज देवांना ठेवायला. तर तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही आता नर्सरीमधून आणू शकता. तर त्याला काही खूप काळजी घ्यायची गरज नसते. त्याला फक्त एकदा फेब्रुवारी महिन्यात छाटणी करून द्यायची त्याची, आणि मग छान वाढ होत राहते त्याची. तर बघू शकता मैत्रिणींनो, तेव्हापासून मी त्याला खतच दिलेले नाही आहेत. तर आता पावसात ठेवलेलं होते झाड, तर मग माती ओली दिसत असेल तुम्हाला. पावसात होतं ते झाड, तरी पण छान वाढ झालेली आहे त्याची. तर आज म्हटलं थोडेफार खतं देऊन टाकते मी घरचेच. तर झाड एकदा ॲडजस्ट झालं तर मग छान वा वाढ करतं ते, आणि छान मग त्याला पालवी फुटते आणि छान फुलं येतात. तर मग झाडांचं असंच असतं की आपल्याला थोडा पेशन्स ठेवावा लागतो, थोडा झाडाला वेळ द्यायचा, त्याला ॲडजस्ट होऊ द्यायचं, मग आपल्याला फुलांची अपेक्षा करायला पाहिजे आपण. तर मग याचं बेस जेवढं झाड होत असल्यामुळे मग त्याला लगेच ते ॲडजस्ट झालं आणि नवीन फांद्या फुलं आले.
तर झाड जर छोटं असलं आणि ते ॲडजस्ट झालेलं नसलं तर मग ते जर आपण रिपोर्ट केलं ना तर मग झाड खराब होतं ते ॲडजस्ट नाही झाल्यावर मातीमध्ये. त्याच्यामुळे मग तुम्ही जर नर्सरीमधून झाडं आणले तर मग ते पाच सहा दिवस आपल्या बाल्कनीत ठेवायचं झाडांजवळ आणि तरच मग रिपोर्ट करायचं. मग ते ॲडजस्ट झाल्यावरच त्याला पानं येतात. नवीन नवीन पालवी यायला लागल्यावरच ते ॲडजस्ट होतं मग ते झाड तिथे. तर मी आत्ता हे देऊन टाकते. केळाची साल आहे माझ्याकडे. तर तुमच्याकडे जर अशी पावडर असेल तर तुम्ही ती पण देऊ शकता. तर माझ्याकडे असं सुकवलेली केळाची साल आहे, तर ती देऊन टाकते मी थोडी. चहा पावडर देऊन टाकते दोन एक चमचे. तर मग या सगळ्या घरगुती खतांमधून मग झाडांना सगळं पोषक तत्व भेटून जातात. आपले घरगुतीच खतं मी देत राहते. तुम्ही जर माझे व्हिडिओ सगळे पाहिलेले असतील तर तुम्हाला माहितीच असेल. कोणी नवीन असेल तर मग त्यांना त्यांनी पण सगळे व्हिडिओ बघायचे मागचे, मग त्यांना पण कळेल. तर अजून एक माझ्याकडे हे बघा, तुमच्याकडे जर असं बटाट्याची पण साल असेल तर ती पण देऊ शकतात. ती पण छान असते. ती पण आपल्या वेपर्स करतो ना ती सुकून ठेवायची, ती पण दोन एक चमचे देऊन द्यायची. तर त्याच्यात त्याच्यात पण पोटॅशियमचं प्रमा प्रमाण चांगलं असतं, मग फुलं यायला मदत होतं झाडाला. तर मग असं दोन तीन प्रकारचं मी आता देऊन टाकले. तर मग तुमच्याकडे पण असं घरात केळाची साल, बटाट्याची साल, काही चहा पावडर असेल तर तुम्ही पण आता देऊन टाकायची. फुलं येतही नसतील तरी देऊन टाकायची, थोडीफार छाटणी करायची आणि देऊन टाकायचं. फुलं जरी येत नसतील तरी पण थोडी थोडी वरती छाटणी करून मग नवीन फांदी आल्यावर फुलं येतील. आणि हे घरगुती असे खतं देऊन टाकायचे. जर कंपोस्ट असेल तुमच्याकडे तर ते पण देऊ शकतात. वर्मी कंपोस्ट असेल, शेणखत असेल, कोणतं पण कंपोस्ट असेल ते पण देऊ शकतात. तर छान असतं हे झाड. थोडं नर्सरीमध्ये थोडं महाग भेटतं ते, पण एकदा आणलं ना तर छान वाढ होते त्याची. त्याला फक्त चार पाच तास पाहिजे.
खूप कडक ऊन पण, म्हणजे ऊन पण एवढं लागत नाही त्याला, असं चार पाच तासाचं पाहिजे फक्त. तर गॅलरीत होतं हे माझं झाड, तरी पण छान वाढ होत होती आणि फुल फुलं येत होते तिथे. तिथं तर एवढं गॅलरीत माझं ऊन पण नाही आहे, तरी पण छान वाढ होत होती त्याची. तर हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, हे फुलं आल्यावर पूर्ण फुल असं पूर्ण काढून टाकायचं, नाही तर मग तिथे बी तयार होतं. जर तुम्हाला बी पाहिजे असेल तर मग बी ठेवायचं, नाहीतर मग काढून टाकायचं. हे आता दुसऱ्या दिवसाचं फूल आहे. पहिल्या दिवशी अशी कळी येते, मग फूल येतं आणि मग दुसऱ्या दुसऱ्या दिवशी असं फूल येतं. तर छान असतं हे झाड. तर मैत्रिणींनो मग बघा कसा वाटला व्हिडिओ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.